कांद्याचे काप करून घ्यायचे आहेत. मीडियम साईजचे तीन ते चार बटाटे घेऊन त्यांना मधातनं कट करायचे. एका बटाट्याचे आपल्याला दोनच काप करायचे आहेत आणि बटाटा जर खूप मोठा असेल तर चार काप करायचे आहेत. चिरलेले कांदे आणि बटाटे एका भांड्यामध्ये घेऊन त्यावर आपण दही टाकणार. दही आपल्याला एकदम आंबट नको आहे, साधारण आपलं गोडसर दही पण लागणार आहे आपल्याला. मी साधारण वन फोर्थ कप दही घेतलं आहे. दही टाकल्यानंतर त्यामध्ये दोन टीस्पून लाल तिखट घातलं आहे. वन फोर्थ टीस्पून हळद घ्यायची आहे. वन फोर्थ टीस्पून धना पावडर घ्यायचं आहे आणि वन फोर्थ टीस्पून जिरा पावडर घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता आपल्याला हे सगळं साहित्य व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक टेबलस्पून तेल टाकून परत आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स केलेलं साहित्य बाजूला ठेवून आपण आता पॅन गरम करायला ठेवणार. त्या पॅनमध्ये तेल गरम करून दोन तेजपान, कलमीचा छोटा तुकडा, दोन छोट्या विलायची, एक भेंडी विलायची, मीन्स मसाला विलायची पण म्हणतात त्याला, आणि दोन ते तीन लवंग, चार ते पाच मिरे, मसाला फूल. त्यानंतर आपण टाकणार ह्यामध्ये जायपत्री. तुमच्याकडे जेही खडे मसाले आहेत ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार वापरू शकता. मी इथे माझ्याकडे जे अवेलेबल होते ते मसाले घेतले आहे. तुम्ही गरम मसाल्यातलं तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही वापरू शकता. वन फोर टीस्पून मी सोप पण घातली आहे. बारीक कट केलेली हिरवी मिरची, तीन ते चार हिरवी मिरची मी घेतलेली आहे बारीक कट करून. मिरची जर तेज असेल तर तुम्ही एक किंवा दोनही घेऊ शकता. त्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पाने घेतली आहे. कढीपत्त्यामुळे थोडं टेस्ट छान येतं आणि स्मेल पण छान येतो. इथे मी सिमला मिर्च पण घेतली आहे कट करून. आणि आता ह्या सगळ्याला व्यवस्थित मी भाजून घेणार आहे. एक टीस्पून मी अख्खे धणे घेतले आहे. हे सगळं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मीडियम आकाराचा मी एक टोमॅटो कट करून घेतला आहे, तो पण मी त्यामध्ये घातला आहे.
वन फोर टीस्पून मी इथे मीठ घातलं आहे. टोमॅटो शिजताना जर थोडं आपण मीठ घातलं तर चव छान येते, त्यामुळे मी थोडं मीठ घातलं आहे. भाजीला मी परत मीठ घालणार. आलं लसूण पेस्ट टाकली आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करते आहे. मसाले छान भाजून झालेत की आपण तयार केलेलं जे मिश्रण बाजूला ठेवलं होतं ते मिश्रण आता आपण याच्यामध्ये मिक्स करणार. मिश्रण त्यामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जे आपण मसाले भाजले आहे त्याच्यामध्ये. ज्या भांड्यामध्ये आपण कांदे आणि बटाट्याचं मिश्रण ठेवलं होतं त्याच भांड्यामध्ये थोडं पाणी घालून मी विसळून तेच भा पाणी रस्स्यासाठी वापरलं आहे. ते पाणी आपण कुकरमध्ये ॲड करायचं आहे. तर त्या त्या पाण्यामध्ये पण आपल्याला म्हणजे रस्स्यामध्ये पण आपल्याला पूर्ण व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे. ॲज अ टेस्ट आपल्याला मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून एक शिट्टी आपल्याला काढायची आहे. छान अशी आपली भाजी कांद्याची आणि बटाट्याची तयार होणार आहे. ह्या नवीन पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की भाजी कशी झाली आहे. धन्यवाद.